नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. खेड येथील वेरळ मंदिरातील चोरटा सीसीटीव्हीत कैद, पोलिसांच्या हाती लागले सीसीटीव्ही फुटेज. सहा महिन्यातील याच मंदिरातली ही दुसरी घटना. लांजा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दाखले वेळेत मिळत नसल्याची तक्रार करत ग्रामस्थांची कार्यालयावर धडक. कार्यवाही न झाल्यास कार्यालयाला टाळे ठोकू, माजी सरपंच राजेश राणे यांचा इशारा. आमदार भास्कर जाधव यांनी भाजपवर निशाणा साधत केला हल्लाबोल. खेड तालुक्यातील आवाशी येथे पत्रकारांशी संवाद साधत दिली प्रतिक्रिया. आणि अलिबागच्या समुद्रावर ओढवला थरारक प्रसंग. छोट्या मुलीने एटीव्ही गाडीचे हँडल जोरात फिरवल्याने समुद्रकिनारी एकच गोंधळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील वेरळ गावची ग्रामदेवता श्रीदेवी वाघजाई मंदिरामध्ये मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराचे दरवाजे कडीकोयंडा तोडून गाभाऱ्यातील दानपेटी चोरी केली. या चोरट्याचे सीसीटीव्ही फुटेज मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाले असून पोलिसांचा या चोरट्याला पकडण्यासाठी तपास सुरू झाला आहे. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये असणारा चोरटा हा पूर्ण तोंड झाकून मंदिरात प्रवेश करून त्यानंतर मंदिराच्या घाबरत जाऊन दानपेटीची चोरी करताना या कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे या सहा महिन्यात याच मंदिरात अशा प्रकारे दानपेटी चोरण्याची ही दुसरी घटना आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा येथील भूमी अभिलेख कार्यालयाकडून जनतेच्या कामांचा होणारा खोळंबा आणि कागदपत्रे मिळावीत म्हणून दोन ते तीन महिने वाट पाहणे तसेच सर्वे व इतर कामे देखील वेळेत होत नसल्याने जनतेतून खदखद आणि संताप व्यक्त केला जात असतानाच लांजा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी येथील भूमी अभिलेख कार्यालयावर धडक देण्यात आली. या कार्यालयात येणाऱ्या तालुक्यातील जनतेला वयोवृद्ध नागरिकांना वेळेत दाखले किंवा नकाशे मिळत नाहीत. एखादा दाखला मिळवण्यासाठी अर्ज केल्यानंतर तो दोन ते तीन महिन्यांनी मिळतो. इतकी भयानक अवस्था या ठिकाणी असल्याचे सांगितले जात असतानाच या पार्श्वभूमीवर लांजा येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सरपंच राजेश राणे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी भूमी अभिलेख कार्यालयावर काल धडक मारली. यावेळी या ठिकाणी ग्रामस्थांनी या भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचा पाढाच वाचला. दरम्यान याबाबत पुढील पंधरा दिवसात कार्यवाही न झाल्यास आपण जनतेसोबत या कार्यालयाला टाळे ठोकू असा देखील इशारा राजेश राणे यांनी यावेळी दिलाय.
सात वेळा आम्ही जे येतोय, आम्ही सिनियर सिटीजन आहोत, आमचा पैसा आणि ह्या जातोय, पण ह्यांची ह्यांनी पोस्टर टाकलेले रेकॉर्ड आम्हाला मिळत नाहीत आणि पोस्टर टाकलेले जे पावती दाखवत आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला डबल पैसा द्यायची वे वेळ आलेली आहे. केरू राजी डोंगरकर ही नावाची केस आहे आणि आम्ही त्याच्यासाठी आज दोन हजार तेरापासून ह्याच्या ह्या ऑफिसमध्ये आम्ही खेटे घालतोय.
मी मुंबईवरून गावी आलेलो सर्वेसाठी, परंतु आज मी आठ दिवस झाले इथं आलेलो असताना आमच्या इथे सहा पाच सहा फेऱ्या राऊंड झाले, परंतु आम्हाला चलन साहेब अधिकारी तिथे उपस्थित नसल्या कारणाने आमचे हेळसांड होते. माझ्याप्रमाणे अनेक ह्या तालुक्यातील लोक झरिये बोला, उरुणा बोला, कुरंग बोला, अशा अन्य कुरंग झरी आपल्याकडे येत नाही, कुरंगपासून लोक इकडे येतात आणि हेळसांड होते. असे कितीतरी लोकांना ही सर्वसामान्य आमची ही परिस्थिती सर्वसामान्यांची काय असेल हा मी ह्या सर्व सरकार मान्य सर्व लोकांना मी विन विनंती करतो, अधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना, तालुका प्रतिनिधींना विनंती करतो की कुठेतरी लोकांना योग्य तो न्याय मिळावा. ह्या ह्या हेळसांड होणं, लोकांची छळणूक होणं हे योग्य नाही. मी म्हणून आपल्या प्रतिनिधी आमदार, खासदार, इतर प्रतिनिधींना विनंती करतो की ह्याकडे कुणी आप आपण सर्वांनी लक्ष द्याल, एवढी सर्व लक्ष द्याल ही विनंती.
सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा.
आमदार अपात्रतेच्या सुनावणीनंतर नुकतेच पक्षांतरबंदी कायद्याच्या समितीवर राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर खेड गुहागर मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांनी भाजपवर निशाणा साधत हल्लाबोल केलाय. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील आवाशी येथील एका कार्यालयाला उपस्थित असताना पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार भास्कर जाधव.
असं आहे की गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या सरकारमधला इतिहास बघितलात तर जो जो नियमबाह्य काम करेल, जो जो कायद्याच्या विरोधात काम करेल, जो जो घटनाबाह्य काम करेल, जो जो लोकशाही संपुष्टात आणण्याकरता म्हणून जो जो काम करेल त्याला काहीतरी बक्षिसी दिली जाते. आणि त्याप्रमाणे राहुल नार्वेकरांनी पक्षांतर्गत बंदी कायदा का कायदाविरोधी शेड्यूल टेनच्या विरोधात जाऊन उद्धव साहेबांचे आमदार जे उद्धव साहेबांना सोडून गेले होते त्यांना अपात्र करण्याच्या ऐवजी त्यांना पात्र केलं आणि मग त्याची बक्षिसी त्यांना मिळणारच होती. त्यामुळं त्याची बक्षिसी म्हणून त्यांना देशाच्या आमदार अपात्रता समितीचे अध्यक्ष केलं, ही त्यांना मिळालेली एक भेट आहे.
सलग सुट्ट्या आल्याने पर्यटकांची अलिबाग समुद्रकिनाऱ्यावर प्रचंड गर्दी पाहायला मिळत होती. अलिबाग समुद्रकिनारी पर्यटकांना भुरळ पाडण्यासाठी विविध थरारक सफरींचा आस्वाद पर्यटकांना दिला जातो. याच वॉटर स्पोर्ट्स, घोडागाडी, उंटावरून सफर यांचा देखील समावेश आहे. मात्र काही हौशी पर्यटक सुट्टीच्या रंगाचा भंग करताना दिसून येतात. समुद्रकिनाऱ्यावर सुसाट फिरवणारी एटीव्ही गाडी फिरवण्याचा आनंद पर्यटक घेत असतात. अनेकदा अतिउत्साहामुळे या ठिकाणी अपघात झाल्याचे प्रकारही घडले आहेत.
याच एटीव्हीमुळे अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावर बाका प्रसंग ओढवला आणि सारेच हादरले. एटीव्हीची राईड करण्यासाठी एक कुटुंब गाडीवर बसले होते. गाडीवर तिघे बसून स्थिर होत नाहीत तोपर्यंत गाडीवर बसलेल्या छोट्या मुलीने एटीव्हीचे हँडल जोरात फिरवले. यामुळे क्षणातच अनियंत्रित एटीव्ही भरधाव वेगात पुढे जाऊन गर्दीत घुसली आणि एकच हाहाकार उडाला. यामुळे अलिबाग समुद्रकिनाऱ्यावर येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेचा मुद्दा आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या अपघातात कोणालाही गंभीर इजा झाली नसली तरी पर्यटक आणि व्यावसायिकांनी सुरक्षेच्या सर्व उपाययोजना करणे गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी प्रशासनाने देखील पर्यटकांच्या सुरक्षेकडे विशेष लक्ष पुरवण्याची मागणी पर्यटक आता करत आहेत. मराठा आंदोलनातील मागण्या मान्य झाल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक समर्थक कार्यकर्ते देखील उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य होत नसल्याने मुंबईला धडक देण्यापूर्वी जरांगे रायगडावर आले होते. त्यानंतर आता मागण्या मान्य झाल्याने जरांगे पाटील यांनी रायगडावरती छत्रपती शिवरायांचे दर्शन घेऊन आशीर्वाद देखील घेतले आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील गुणदे फाटा येथे हिंद मराठा महासंघाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन खेड गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव, हिंद मराठा महासंघाचे उपाध्यक्ष महेश पालांडे, सचिव प्रवीण साळुंखे, हिंद मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र घाग, खजिनदार जयवंत पालांडे, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते श्रीकांत चाळके तसेच हिंद मराठा महासंघाचे सर्व सदस्य ॲडव्होकेट स्मिता कदम आदींसह अनेक मान्यवर आणि शेकडो मराठा बांधव यावेळी उपस्थित होते. हिंद मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचा प्रथम वर्धापन दिन व कार्यालय उद्घाटन सोहळा गुणदे फाटा येथे संपन्न झाला. यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
श्रीयुत राजू आमरे, श्रीयुत अमित आमरे.
यासह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.